गटात. मी आता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जीप प्राथमिक शाळा मुली नंबर एक. गेली बदलून दुनिया सारी, मोबाईलची किमया भारी. घरात नाही भाकरीला आटा, पण मोबाईलमध्ये भरपूर डाटा. घरात खायला नाही सब्जी, पण पोरं मोबाईलवर खेळतात पबजी. आई गेला आलाय फोन, आई गेला आलाय फोन, मोबाईलवर चॅटिंग करतात काही पण. नेटवर्क आला सगळ्यांच्या दारी, गेली बदलून दुनिया सारी, गेली बदलून दुनिया सारी. सन्मान्य व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझ्या बालमैत्रिणींनो, मी आज अशा विषयावर बोलणार आहे की तो आपल्या हातात खिशात चोवीस तास असतो, तो म्हणजे मोबाईल. आज आपण अशा युगात जगत आहोत की माणसांना अन्नाशिवाय काही वेळ जगता येईल, पण मोबाईलशिवाय एकही मिनिटे त्यांचे काढणे कठीण आहे. म्हणून माझ्या भाषणाचे विषय आहे, मोबाईल जगणे हिरावत आहे. आज आपण एकविसाव्या शतकात जगत आहोत. तंत्रज्ञानाने प्रगती केल्यामुळे आपल्या हातात मोबाईल आला, जग जवळ आले, पण माणूस माणसापासून दूर गेला. पण या प्रगतीचा आनंद साजरा करताना आपण एक विसरूनच गेलो आहे की या छोट्याशा उपकरणाने आपले जगणे हिरावूनच घेतले आहे. पूर्वी संध्याकाळी घरातील सर्व लोक एकत्र जेवायला बसायचे, तेव्हा सुखादुखाच्या गोष्टी व्हायच्या, दिवसभरात काय घडले याच्यावर चर्चा व्हायची. पण आता जेवणाच्या ताटातही मोबाईल शिरला आहे. एका हाताने जेवणाचा घास आणि दुसऱ्या हाताने मोबाईल बघणे, याच्यामध्ये माणूस व्यस्तच झाला आहे. पूर्वी माणसे सकाळी लवकर उठून देवाचे दर्शन घ्यायचे, पण आताची पिढी सकाळी लवकर उठून मोबाईलचे दर्शन घेतात, कारण रात्री कोणी लाईक चॅटिंग केली का, या सर्व गोष्टीमुळे माणूस मोबाईलमध्ये जग शोधण्याच्या नादात स्वतःलाच हरवून बसला आहे. आपण कुठलाही सण असो किंवा हॉटेलमध्ये जेवायला गेलो, ताट समोर आहे की श्लोक म्हणायऐवजी आपण मोबाईल काढतो आणि त्याचा फोटो काढून स्टेटसला ठेवतो, कारण आपले पोट भरण्याअगोदर आपले लाईकने मन भरावे वाटते. आपण विसरलो आहे की आपले खूप सुंदर जीवन आहे, ते सुंदर जीवन मोबाईल हिरावूनच घेत आहे. आजची मुले खेळताना दिसतच नाही, ते फक्त मोबाईल बघत असतात. वाढदिवसाला हजारो मित्र शुभेच्छा देतात, पण गरजेच्या वेळी एकही जवळ येत नाही. म्हणूनच म्हणावेसे वाटते, म्हणूनच म्हणावेसे वाटते, फेसबुकवर पाच हजार मित्र, पण घराच्या बाहेर हुकत नाही काळं कुत्रं, पण घराच्या बाहेर हुकत नाही काळं कुत्रं. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कोणाची भीती, असं कधी म्हणणाऱ्या देशाच्या युवा पिढीला कुटुंबातील संस्कारापेक्षा, मैदानातील खेळापेक्षा, घरातील संस्कारापेक्षा, मैदानातील.
खेळापेक्षा, ग्रंथालयातील पुस्तकापेक्षा सकाळी उठल्यापासून message, chatting, video calling, Insta अशा मोबाईलच्या जाळ्यातच अडकून पडली आहे. शिवाजी, संभाजी, नेताजी यासारख्या अनेक शूरवीरांनी आपल्या देश देशासाठी जीव गमावले, पण आजची मुले या पबजी सारख्या गी गेममध्ये आपले जीव गमवत आहे. डोळे असून आंधळ्यासारखा वागणारा, तोंड असून मुक्यासारखा वागणारा आजच्या या पिढीला मोबाईलचे खूपच वेड लागले आहे. मोबाईलच्या अतिवापरामुळे मुलांचे शारीरिक वाढ कमी होत आहे, तसेच मुलांची कल्पनाशक्ती, झोप कमी झाली झाली आहे. मोबाईलच्या मोबाईलमुळे डोळ्यांचे आजार, चिडचिडापणा, एकाकीपणा खूप वाढला आहे. मोबाईल खिशात नसतानाही तो वाज वादळासारखा वापर होत आहे, म्हणून माणसाचे आरोग्य कमी होत आहे. मित्रांनो, मोबाईल वाईट नाही, पण त्याचा अतिवापर विष आहे. आज अशी परिस्थिती झाली आहे की आपण मोबाईलचे मालिक राहिलो नसून त्याचे गुलाम बनलो आहोत. तंत्रज्ञान हे आपल्या सोयीसाठी आहे, विनाशासाठी नाही. चला तर मग आज एक संकल्प करूया, मोबाईलची स्क्रीन बंद करूया आणि खऱ्या अर्थाने जगण्याचा आनंद घेऊया, खऱ्या अर्थाने जगण्याचा आनंद घेऊया. शेवटी एवढेच म्हणते की वेळ आहे अजूनही, थोडे सावरून घेऊया. वेळ आहे अजूनही, थोडे सावरून घेऊया. मोबाईल बाजूला ठेवून एकमेकांना भेट देऊया. रीलच्या पलीकडचे सुंदर जग पाहूया. चला तर पुन्हा एकदा खऱ्या अर्थाने जगूया. चला तर पुन्हा एकदा खऱ्या अर्थाने जगूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.